भोकरदन तालुक्यातील आन्वा गावात हेमांडपंथी शिवमंदिराच्या गेटला व परिसरात मांस लटकवल्याने गावात तणावाचे वातावरण व गाव कडकडीत बंद. पथकाला बोलावून मंदिराच्या चारही बाजूला डॉगी कुत्राच्या पथकाने केली मंदिराची तपासणी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा या गावात 1 व 2 दिवसापासून हेमांडपंथी शिवमंदिराच्या परिसरात अज्ञात व्यक्तीने मांस लटकवल्याने गावात तणावाचे वातावरण व गाव कडकडीत बंद करण्यात आले. अधिक माहिती अशी की भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील पुरातन विभागाच्या कक्षेत येथे या मंदिराच्या सभामंडपात शुक्रवारी सकाळी मांस आढळले. सकाळी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या निदर्शनास ही बाब आली. याबाबत पारध पोलिसांना माहिती देण्यात आली. दरम्यान या प्रकरणात दोषींवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. तसेच यावेळी पारध ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक नेमाने यांनी घटनास्थळी जाऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. दरम्यान या प्रकरणी ग्रामस्थ सुभाष बाबूराव हजारे यांनी दिलेल्या तक्रारीवरून तात्काळ अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात आन्वा गाव एक दिवसाचा कडकडीत बंद करण्यात आला. दरम्यान शनिवारी दुपारी भोकरदनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. तसेच या बैठकीत भोकरदन पोलीस ठाण्याचे किरण बिडवे यांनी मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना नोटिसा बजावून दोषींवर योग्य कारवाई करण्याचे आश्वासन किरण बिडवे यांनी दिले, अशी माहिती आन्वा गावकरी यांच्या वतीने देण्यात आली. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.
टीमला पाठवावं लागतं आणि ते मास्क कशाचं आहे ते टेस्टिंग तिकडे झाल्यानंतर ते आपल्याला रिपोर्ट
ही काय थांब रे जरा, थांब रे जरा. हे काय काल केली?
प्रोसेस आहे. त्या दिवशी
केली का?
त्या दिवशी केली.
ही कोणी सांगितली प्रोसेस आता?
ऐकून घ्या, मी सांगितलं.
ही केली का तुम्ही?
त्या दिवशी आता ऐका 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 ऐका.
तुम्ही कर्तव्यात कसूर केला. तुम्हाला तुमच्या या गोष्टीचं गांभीर्य नाही. दोन पायाचे कुत्रे, चार पायाचे कुत्रे, हे तुम्ही ठरवलं.
ते जाऊ द्या, पण ती अन्वेकर बाई कोण आहेत ते
ऐका ना, ऐका.
हा, ती बाई दाखवा इथं.
त्यांना माहित आहे ना, तेवढं माहिती द्या आम्हाला.
त्या बाईचं नाव सांगा आम्हाला.
ती अन्वेकर बाई कोण होती?
कोणत्या बाईने सांगितलं तुम्हाला आनंद?
आम्हाला ती अन्वेकर बाई पण बाहेर
ती बाई बोलवा.
कोणत्या बाईने सांगितलं?
कोणती बाई होती ती अन्वेकर बाई, ती दाखवा आम्हाला.
म्हणजे आम्हाला आमचेच लोक हे करून दिलं तुम्ही.
आमचेच लोक आहे, आम्हाला माहिती आहे ना, कोणीच नाही म्हणतंय आम्ही
साहेब, गाव
आम्ही सगळं विचारलं,
कोणाला काही बोललो नाही म्हणे.
थांब रे.
सगळे गल्ले विचारले आम्ही.
गाव उघडणार नाही. आणि या सगळं 10 खेडे आणि भोकरदन बंद करायचं
भोकर
आम्ही सामोपचारानं घेतलं, सहनशीलतेनं घेतलं आणि तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा
आम्ही येतो, आम्ही येतो,
करून टाका, करून टाका ते.
आणि हे बघा, तुम्हाला ऐका, स्पष्ट हात करून सांगतो तुम्हाला.
बिंदास येतो. आता आता सहन झालं.
कारवाई 100% होणार, तुमचं सहकार्य होणार.
100% 4 दिवस जागे ऐकू लागलं, हे प्रकरण घडलं असतं का?
हा,
जर तुमचा धाक असता तर धाकात आम्ही निर्माण करतो.
दाखत नाही ते.
दाखत नाही.
तुमच्या धाकात काहीच नाही ते.
100% कारवाई करू.
की हनुमंतराय त्या ठिकाणी असं सगळं लंका पेटून त्या ठिकाणी आले. खरं तर असं कुणीतरी आता कुणीतरी मला बोललं की साधू संत सुद्धा या ठिकाणी आले, तर साधू संतांनी हे का करू नये असं आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की अद्वेष्टा सर्व भूताना मैत्र करुणा एवच निर्ममो निरंकार समोर सुद्धा क्षमे किंवा तुल्य निंदा स्तुतीर मौनी संतुष्ट येणं केलं की हे सगळं आम्ही त्या ठिकाणी सांगतोय. पण आम्हाला हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की भले तरी भले तरी देव ढुंगाची लंगोटी आणि नाताळाचे काठी देऊ माथा मोह मेना हुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेटू ऐसे, हेही त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी बोललं पाहिजे. रामायणामध्ये असा एक प्रसंग येतो. खरं तर
जर विनाकारण कोणी घोषणाबाजी केली, हुल्लडबाजी केली तर आम्ही कडक ऍक्शन घेणार, वेगळा गुन्हा दाखल करू.
बाकीचं ते मॅटर तर वेगळंच राहील, मग दुसरं होऊन जाईल.
जे वेगळं राहील, एक मिनिट, एक मिनिट, जे वेगळं राहील आणि नाही उचला
ज्यांना उलटाबाजी केली ना तुम्ही त्याला बिंदास उचला. आणि
नाही नाही, तसं नसतं.
नाही,
आमचा शब्द असा आहे की आम्ही जे बंद पाळतोय,
काय जे कारवाई सगळ्यात होत.
एक मिनिट, एक मिनिट,
ऐका ना सर, तुम्ही आमचं बी
हे
एक मिनिट, मला
ऐका ना सर.
बघा, हे बघा, ऐका ऐका,
बोलू द्या ना. तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली महाराज तुम्ही हे करताय, मी तुम्हाला जबाबदार धरा.
बरोबर.
जर कोणी हुल्लडबाजी केली, घोषणाबाजी केली, सामान्य लोकांना जर त्रास झाला तर मी वेगळं एक ऍक्शन घेईन.
आता घोषणा गाव मंदिरातून निघाल्यापासून अजून एकाने घोषणा
पण इथं केलं नाही आता.
नाही, बंद करा म्हणा फक्त, घोषणा दिलेली.
ए, 2 मिनिटं थांबा, ए, 2 मिनिटं थांबा. आरोप नाही ठेवायचे.
100 लोक चालताय तर बोलण्याचा आवाज तेवढा येईलच आहे.
घोषणा कोणाच दिली नाही आणि देणार पण नाही कोणी.
मुक आता एकमेकाशी संवाद साधताय. हा, तुम्ही ठेवा सोबत.
आम्ही सोबतच आहे ना तुमच्या सोबत. ऐका ऐका, तुमच्या सोबत आहे म्हणून मला ऐकू आलं, म्हणून परत आलो.
नाही.